वडे बघा की कशा प्रकारे दिसत आहेत, अगदी क्रिस्पी झालेले आहेत, गोल्डन होईपर्यंत अगदी व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत. त्याचबरोबर आपल्याकडे शेंगदाण्याची चटणीसुद्धा आहे, शेंगदाणा चटणी, त्याचबरोबर आपण एक मिरची पण त्याच्यामध्ये टाकलेली आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, तर आज आहे संकष्टी आणि संकष्टीसाठी काहीतरी उपवासाचा पदार्थ बनवणं फार गरजेचं आहे आणि त्याचसाठी आपण आज बनवणार आहोत शाबू वडे. तर बघूया चला याची रेसिपी आपल्याकडे काय काय आहे बघूया, इन्ग्रेडियंट्स काय काय आहेत. तर पहिल्यांदा आपण थोडासा बटाटा घेतलेला आहे उकडून,
मी तुम्हाला सांगतो.
मिरची वाटून घेतलेली आहे, त्याचबरोबर आपल्याकडे थोडासा शाबू आहे जो की रात्रभर आपण भिजत ठेवलेला होता. मीठ घेतलं आहे आपण थोडंसं, चवीनुसार लागेल. तेल आहे आपल्याकडे थोडंसं, शेंगदाण्याचं कूट आपण करून घेतलेलं आहे बारीक. त्याचबरोबर आपल्याकडे आपण कढईमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे जे की गरम करायसाठी ठेवलेलं आहे आपण. तर आता आपण याच्यामध्ये जी आपण मिरचीची पेस्ट केली होती ती टाकून घेतोय. त्याचबरोबर याच्यामध्ये जो आपण शिजवलेला बटाटा होता तो कुस्करून घेतोय याच्यामध्ये मिक्स करून. त्यामध्ये आता शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं, मिक्स करायचं व्यवस्थित. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घेतोय आपण. परत ते सगळे एकजीव करायचं. एकजीव करून घेतलं मित्रांनो आपण, कारण जर वडा चांगला बनवायचा असेल किंवा चांगला होण्यासाठी हे एकजीव होणं खूप गरजेचं आहे. या पद्धतीने आपण व्यवस्थित एकजीव करून घेतलंय.
हाताला जरा तेल लावून.
हाताला जरा थोडंसं तेल लावून शाबू वडे बनवायचे चाललेत, जेणेकरून हाताला चिकटू नये म्हणून. या पद्धतीने आपण सर्व जे बनवलेलं आहे त्याचं बनवून घ्यायचे गोळे. अशा प्रकारे सर्व आपण ते वडे तयार करून घेतलेत. तोपर्यंत इकडं आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे मित्रांनो, बघू शकता ऑलमोस्ट होत आले वडे पण रेडी करून घेतोय पहिल्यांदा, जेणेकरून परत तेल एकदा गरम झालं की पटपट करता येईल आपल्याला फ्राय. मित्रांनो आपण तेल गरम झाले का बघतोय, एक सॅम्पल टाकून बऱ्यापैकी तेल गरम झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. तर आता आपण फ्राय करायला सुरुवात करतोय.
एक कढई छोटी असल्यामुळे एक सर्वसाधारणपणे 4 वडे जातील एका टायमिंगला. बघू शकता तेल अतिशय उत्कृष्ट असं गरम झालेलं आहे, त्यामुळं पटपट फ्राय व्हायला मदत होते.
चार. मंदाचे मंदाचे.
मंद आचेवर आपण या ठिकाणी फ्राय करणार आहे, कारण तेल चांगलं ऑलरेडी गरम झालेलं असल्यामुळे काय अडचण येत नाही आहे. पलटून घेऊयात आपण वडे. मंद आचेवर जर वडे तुम्ही फ्राय केले तर अतिशय छान आणि क्रिस्पी होतात वडे. वडे बघा कसे अगदी टम्म अगदी फुगलेत आणि लालसर होईपर्यंत व्यवस्थित फ्राय केले म्हणजे क्रिस्पी होतात, खायला खूप छान लागतात. तर आता आपण एक काढून घेणार आहोत मित्रांनो. परत सेम प्रोसेस करतोय आपण. आता परत आणखी आपण हे त्याची साईड पलटी करून घेऊ. वडे बघा की कशा प्रकारे दिसत आहेत, अगदी क्रिस्पी झालेले आहेत, गोल्डन होईपर्यंत अगदी व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत. त्याचबरोबर आपल्याकडे शेंगदाण्याची चटणीसुद्धा आहे, शेंगदाणा चटणी, त्याचबरोबर आपण एक मिरची पण त्याच्यामध्ये टाकलेली आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि यासोबत आता आपण हे वडे खाणार आहोत. तर चला बघूयात फोडून वडे आणि टेस्ट करून. फिलिंग बघू शकता आतमध्ये मित्रांनो तुम्ही कशा प्रकारे किती अतिशय उत्कृष्ट असा फ्राय झालेला आतमध्ये बघू शकता.